आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी आषाढी एकादशी भक्ती रसाचा महासागर आणि विठ्ठल नामाचा गजर ठाणे जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे उल्हासनगर येथील बिरला मंदिर आज पहाटेपासून भक्तांच्या जयघोषाने गजरून गेले या पावन दिवशी उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेस उपस्थित राहून आपली निष्ठा आणि श्रद्धा व्यक्त केले पहाटे पाच वाजता अभिषेक आणि त्यानंतर सहा वाजता आरती भाविकांच्या साक्षीने पार पडली मंदिर परिसर मृदुंगाच्या गजरात नहालेलं दिसून आलं या महापूजेस सेंचुरी रिऑन कंपनीचे ओमप्रकाश चिटलांगे दिग्विजय पांडे आणि श्रीकांत गोरे हेही उपस्थित होते या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीची माहिती सेंचुरी कंपनीचे जनसंपर्क अधिकारी मेहुल लालका यांनी दिले विठ्ठल नामांच्या जयघोषात भक्तांनी आपल्या श्रद्धेचे दर्शन घडवत पुन्हा एकदा या मंदिराला पंढरीची अनुभूती दिली बिरला मंदिरात साजरी झालेली आषाढी एकादशी भक्त एक भक्तीपूर्ण मंगलमय आणि संस्मरणीय पर्व ठरली मला वाटते की पूर्वजांची पुण्याई ही खरे खरी गोष्ट आहे मागची जशी माझी सर्व्हिस लागलेली आहे त्या मागच्या तीन वर्ष झाले मी सोलापूर जिल्ह्यात मी होते आणि मला प्रत्येक वारीचा अनुभव तिथे आलेला आहे म्हणजे परम साक्षात विठ्ठलांच्या मंदिरात मी महापूजा बघणं हे माझं सौभाग्य होतं आज चौथं वर्ष आहे माझं सर्व्हिसचा आणि आज मी उल्हासनगरची कमिशनर म्हणून इथे विठोबाचा महापूजा केली आणि मला खरंच मला असं खूप भाग्यवान असं वाटत आहे खूप प्रसन्नमय वातावरण आहे आणि शिवाय माझी आई माझे बाबा एक वारकरी कुटुंबातून येतात तर त्या कुटुंब जी प्रथा आहे ती कुठेतरी माझ्या हातून जपली जाते असंच मला वाटत आहे त्यामुळे खूप चांगलं वाटत आहे आणि अतिशय असं प्रसन्न असं असं सगळं मला वाटतं खूप असं प्रफुल्लित असं हे मंदिर आहे आणि ते तिथे देव पूजला जातोय ते त्याची खूप मला वाटतं खूप छान वाटत आहे काय माझ्या हातून चांगली सेवा घडो चांगलं काम घडो उल्हासनगरमध्ये मी आलेली आहे तर देवाच्या पुढे काय आहे सगळं देवा देव सांगतो तसं आपल्याला करावं लागतं आणि त्या पद्धतीनं ते काम हो लोकां जसं म्हणजे जनसेवा हीच सेवा असते त्यामुळे त्या पद्धतीनं आता तेवढंच मी म्हणते की सगळ्यांना व्यवस्थित असते भाविकांना हाच आहे की पुढे आपण जी मध्ये मी जी भक्तीमय सगळं वातावरण बघितलं होतं त्याच्यामधून हे तर एक खरं आहे की आपण ते पुढे वारसा घेऊन चाललेलो आहे पण तो तितकाच साधेचा सा असावा तो तितकाच तितकाच म्हणजे आपल्या परिपूर्ण आपल्या हृदयातून असावा उगाच हुल्लडबाजी नसावी तर एक भक्ती मुवमेंट जी झाली होती म्हणजे भक्ती जी आपली सुरुवात झाली होती ती सगळ्या समावेशक अशी होती म्हणजे लास्ट शेवटच्या माणसापर्यंत पण ती भक्तीचा डोंगर जो आहे तो पोहोचला पाहिजे देव सगळं सर्वांसाठीच आहे तिथे मतभेद नको तिथे कास्ट बेस जे आपलं सुरू आहे तशा पद्धतीचं नको अशा पद्धतीच एक सूचना मला वाटते आठवण करून द्यावीची वाटते आज आषाढी एकादशी निमित्त मी सर्व आपले नागरिक सर्व महाराष्ट्री नागरिक जेवढे आहेत त्यांना मी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो आज आपण या ठिकाणी बिर्ला कॅम्पसमध्ये जे विठ्ठल मंदिर आहे आपण सकाळपासून इथे पूजा अर्चना आणि आरतीच्या इथे इथे अभिव्यक्ती बघितली आनंदी घेतला ते भरपूर भावक ही येत आहे आज इथे भजन कीर्तनचाही आयोजन करण्यात आलं होता खूप चांगला वातावरण या ठिकाणी आहे एक भक्तीचा जे वातावरण इथे आपण पाहिलं ते नक्कीच एक आनंदायी होता एक जे अध्यात्मची एक अनुभूती आहे तेही आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटली आणि एक वेगळा एक आनंद इथे साजरा करण्यात आला परत मी सर्व नागरिकांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो लोकांना लोकांना मी हे संदेश देणार की आपले वारकरी आप जे वारकरीची जे एक पृष्ठभूमी आहे भक्ती मुवमेंटची जे एक आपली एक महाराष्ट्राची पृष्ठभूमी आहे ते आपण जपली पाहिजे जास्तीत जास्त जास लोकांपर्यंत आपण ते पोहोचवली पाहिजे विशेष करून जे नवीन पिढी आहे त्यांनाही आपण अध्यात्म आणि भक्ती जे रस आहेत त्याच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न आपण जर केला तर नक्कीच एक एक समाजामध्ये एक वेगळं याच्यामध्ये प्रबोधन भेटणार आणि समाजामध्ये एक सौहार्द्री समाजा समाजा या ठिकाणी निर्माण होणार आहे एवढाच मी संदेश नागरिकांना देणार आहोत नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो